तर ही इडली पहा काय मस्त अशी पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत तयार झालेली आहे. नाश्त्यासाठी आज आपण इडली आणि चटणी तयार करणार आहोत. परंतु ही जी इडली आपण बनवणार आहोत ना, यासाठी आपल्याला कुठलंही डाळ तांदूळ भिजवावं लागत नाही किंवा बॅटरसुद्धा फर्मेंट करावं लागत नाही. तरीही इडल्या पहा काय मस्त अशा तयार झालेल्या आहे. त्यासोबत मस्त अशी परफेक्ट साऊथ इंडियन स्टाईल चटणीसुद्धा बनवणार आहोत. अगदी घाईच्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही ही इडली आणि चटणी बनवू शकता. चला तर मग लगेचच वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण जी इडली तयार करणार आहोत ना, ती तांदळाच्या पिठापासून इडली तयार करणार आहोत. यासाठी आपल्याला डाळ तांदूळ भिजवण्याची आवश्यकता नाही. तर या ठिकाणी 1.5 कप एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता तांदळाचं पीठ तुम्ही कुठलंही घेऊ शकता. अगदी भाकरीचं पीठ जरी ह्या इडल्यांसाठी वापरलं ना तरीही याच्या इडल्या छान तयार होतात. आता त्याच कपाने आपल्याला अर्धा कप एवढा बारीक रवा घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा कपच दही टाकायचं आहे. आता जे दही आपण वापरणार आहोत ना ते थोडंसं आंबट असेल तर अजूनच चांगल्या इडल्या तयार होतात किंवा फ्रेशही वापरलं तरीही चालेल. चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि हे जे पीठ आहे हे भिजवून घेऊया. आता सुरुवातीला मी इथे 1 कपभर पाणी टाकून घेणार आहे. आता ह्या पिठासाठी आपल्याला किती पाणी लागणार आहे त्याचाही तुम्हाला अंदाज मी पुढे सांगणारच आहे. सुरुवातीला 1 कपभर पाणी टाकलं आणि जे पीठ आहे हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. एकदाच सर्व पाणी टाकायचं नाही, सुरुवातीला 1 कपभर पाणी टाकायचं. सर्व जे पीठ आहे व्यवस्थित एकजीव करायचं आणि त्यानंतर लागेल तसं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच अगदीच जास्त पाणी वापरू नका, नाही तर जे पीठ आहे ना पातळ झालं तर इडल्या व्यवस्थित येणार नाही. त्याकरता सुरुवातीला 1 कपभर पाणी टाकलं, त्यानंतर जे दुसऱ्यांदा आपण पाणी वापरणार आहोत ते थोडं थोडं करून टाकायचं आहे. तर हे पहा, हे जे पीठ आहे माझं भिजवून तयार झालेलं आहे. तर आता हे पीठ भिजवण्यासाठी मला बरोबर 1.5 कप एवढं पाणी लागलेलं आहे. जर तुम्ही कपाने मेजरमेंट घेत नसाल, वाटीने घेत असाल तर तुम्हाला 1.5 वाटी एवढं पाणी लागू शकतं. आता जे मेजरमेंट आहे ते मी कपाने घेतलेलं आहे, तुम्ही वाटीने घेतलं किंवा ग्लासाने घेतलं तरीही चालेल. तर पिठाची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने ठेवायची आहे. त्यानंतर हे पीठ आपल्याला 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. जर वेळ नसेल तर अगदीच घाईच्या वेळेत जर तुम्हाला ह्या इडल्या बनवायच्या असेल तर लगेचच बनवल्या तरीही चालेल, परंतु जर वेळ असेल तर हे पीठ थोडंसं रेस्ट होण्यासाठी ठेवा, त्यामुळे ज्या इडल्या आहे ना त्या छान अशा तयार होतात. आता हे पीठ छान व्यवस्थित भिजलेलं आहे, त्यामध्ये मी 1 चमचाभर इनो घातलेला आहे. तर आता या इनोऐवजी घरातला खाण्याचा सोडासुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता.
आता इनो छान असा ॲक्टिव्ह करून घ्यायचा आणि फटाफट आपल्याला ह्या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. इनो टाकल्याच्या नंतर हे जे मिश्रण आहे ना हे जास्त काळापर्यंत बाहेर ठेवायचं नाही, नाहीतर इनोचं पावर कमी होऊन आपल्या ज्या इडल्या आहे ना ह्या व्यवस्थित फुगत नाही. तर ही कृती आपल्याला थोडीशी फास्ट करावी लागणार आहे. तर इथे इडलीसाठीचं जे बॅटर आहे ते आपलं तयार झालेलं आहे. ते लगेचच इडली पात्रांमध्ये भरून घेऊया. तर इडली पात्राला मी अगोदरच तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. मिश्रणामध्ये मी इनो टाकायच्या अगोदरच इडली पात्र सर्व तेलाने छान असे ग्रीस करून घेतलेले आहे. साधारणतः दीड दीड चमचा मी हे जे मिश्रण आहे या इडली पात्रामध्ये भरून ठेवलेलं आहे. लगेचच आता वाफण्यासाठी ठेवूया. तर अजून एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला इथे सांगायची आहे. आता कुठल्याही पदार्थामध्ये तुम्ही खाण्याचा सोडा किंवा इनो वापरणार असाल आणि तो जो पदार्थ आहे हा वाफण्यासाठी ठेवणार असाल तर त्यापूर्वी आपल्याला जे पाणी आहे ना ते अगोदरच उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्या इडल्या किंवा जो ढोकळा असेल तो वाफवायचा आहे. अशाने काय होणार आहे, आपला जो पदार्थ आहे ना हा छान असा फुललाही जातो आणि छान असा मऊ आणि जाळीदारसुद्धा तयार होतो. त्यामुळे इडली किंवा ढोकळा जर तुम्ही वाफवणार असाल तर त्या अगोदर पाणी आपल्याला अगोदरच उकळवून घ्यायचं आहे आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे. त्यामुळे इनो लवकर ॲक्टिव्ह होतो आणि आपला पदार्थ छान भिजला जातो. आता 15 मिनटं मोठ्या गॅसवरती मी जे इडल्या आहे ना छान अशा वाफवून घेतलेल्या आहे. 15 मिनटाच्या अगोदर आपल्याला अजिबात उघडून बघायचं नाही, कारण त्यामध्ये जी वाफ तयार होते ना ती जर निघून गेली ना तर आपल्या इडल्या ज्या आहे ह्या खाली बसतात. त्यामुळे 15 मिनटाच्या अगोदर अजिबात आपल्याला उघडून बघायचं नाही. 15 मिनटं झाल्याच्या नंतर चेक करून 15 मिनटापेक्षा जास्त वेळ ह्या इडल्या शिजण्यासाठी लागत नाही. 15 मिनटामध्ये व्यवस्थित शिजल्या जातात. गॅस बंद करून घेऊया आणि थंड करण्यासाठी या साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत मस्त अशी इडलीसोबत लागणारी एक चटणी तयार करून घेऊया. ही साऊथ इंडियन स्टाईल चटणी आहे. तर ही टोमॅटो आणि कांद्याची चटणी आज आपण तयार करणार आहोत. तर बऱ्याचदा आपण इडलीसोबत नेहमीच खोबऱ्याची चटणी तयार करतो. तर खोबऱ्याची चटणीही तुम्ही इडलीसोबत खाऊ शकता किंवा ही जी चटणी आहे ना ही सुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता. ही सुद्धा बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर त्यासाठी कढाईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. सोबतच 1 चमचाभर अख्खे धणे टाकून घेतलेले आहे. लसूण टाकून घेऊया. साधारणतः मोठ्या मोठ्या पाकळ्या इथे घेतलेल्या आहे, 3 घेतलेले आहे आणि 1 इंच आपल्याला आलं घालायचं आहे. आता 2 चमचेभर इथे मी शेंगदाणे आणि 2 चमचेभर ज्या भाजक्या डाळ्या असतात ना त्या आपल्याला यामध्ये टाकायच्या आहे. हे सर्व जिन्नस तेलावरती काही मिनटासाठी आपण आता परतवून घेऊया. परतल्याच्या नंतर यामध्ये आपण 2 ते 3 सुक्या हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. जर सुक्या लाल मिरच्या नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा इथे वापरू शकता, परंतु सुक्या लाल मिरच्यांनी छान असा रंग आपल्या चटणीला येतो. त्यानंतर चिंच टाकलेली आहे आणि सोबतच थोडासा गूळसुद्धा घातलेला आहे. हे सुद्धा आता काही मिनटासाठी आपण आता परतवून घेऊया. परतल्याच्या नंतर यामध्ये मी एक उभ्या आकाराचा कांदा टाकून घेणार आहे. मध्यम आकाराचा कांदा घेतलेला होता.
तोसुद्धा छान असा मऊ होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. आता ही जी चटणी आहे ना साधारणतः 2 ते 3 दिवस आरामामध्ये फ्रीजमध्ये जर ठेवली तर टिकते, त्यापेक्षा जास्त टिकत नाही, कारण यामध्ये आपण कांदा वापरलेला आहे. तर हे पहा, कांदासुद्धा छान असा मऊ झालेला आहे. कांदा मऊ झाल्याच्या नंतर यामध्ये मी एक टोमॅटो टाकून घेतलेला आहे. एक कांदा आणि एक टोमॅटो असं हे प्रमाण घेतलेलं आहे. त्यामुळे आपली जी चटणी आहे ना परफेक्ट होते. फक्त कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे, नाहीतर चटणीला पाणी सुटतं आणि चटणीमध्ये कांद्याचा वाससुद्धा येतो. त्यामुळे हे जे जिन्नस आहे ना ते छान अशी आपल्याला मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये मी पाणी वगैरे काहीही वापरलेलं नाही. तर हे पहा, कांदासुद्धा छान शिजला आहे आणि टोमॅटोसुद्धा छान शिजलेला आहे. आता हे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्यासोबतच एक चमचाभर मी कश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे, त्यामुळे छान असा रंग येणार आहे आणि तिखटसुद्धा नसते. किंवा बॅडगी मिरची पावडर वापरली तरीही चालेल किंवा घरातली लाल तिखट वापरली तरीही चालेल. थोडंसं पाणी टाकून मस्त अशी आपल्याला ही चटणी तयार करून घ्यायची आहे. तर आपली ही साऊथ इंडियन स्टाईल चटणी या ठिकाणी रेडी झालेली आहे. किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. मस्त अशी ही चटणी तयार झालेली आहे. यावरतून आता एक फोडणी टाकून घेऊया किंवा नाही घातली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता ही जी चटणी आहे तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर एका मिक्सिंग बाउलमध्ये मी ही चटणी काढून घेतलेली आहे आणि मस्त अशी तेलाची वरतून आपल्याला फोडणी घालायची आहे. त्यापूर्वी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, कारण खूपच घट्ट आहे ही चटणी, थोडीशी पातळ करून घेऊया. तर अशा पद्धतीची आपली ही साऊथ इंडियन स्टाईल चटणी तयार झालेली आहे. फोडणी देण्यासाठी इथे मी तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. एक चमचाभर हरभरा डाळ आणि एक चमचाभर उडदाची डाळ टाकून घेतलेली आहे. कढीपत्त्याची पानं, सुकी मिरची आणि थोडंसं आपल्याला यामध्ये हिंग टाकायचे आहे आणि ही कडकडीत तेलाची फोडणी यावरतून घालायची आहे. त्यामुळे चटणीची जी चव आहे ना अजूनच वाढणार आहे. तर मस्त अशी फोडणीसुद्धा ह्या चटणीवरती टाकून घेतलेली आहे आणि मस्त अशी आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता ही जी तयार झालेली चटणी आहे ना तुम्ही कुठल्याही नाश्त्याच्या पदार्थासोबत खाऊ शकता. ही जी तयार केलेली चटणी आहे ना ही तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवली ना 3 ते 4 दिवस आरामात टिकते, त्यापेक्षा जास्त टिकत नाही. त्यामध्ये आपण कांदा वापरला असल्यामुळे कांद्यामुळे ही चटणी लवकर खराब होते, त्यामुळे ही 3 ते 4 दिवसापेक्षा जास्त टिकत नाही. तर आपली चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे आणि आता इडल्यासुद्धा आपल्या थंड झालेल्या असतील. तर हे पहा, इडल्यासुद्धा थंड झालेल्या आहे, लगेचच काढून घेऊया. बऱ्याचदा आपण जेव्हा घरी डाळ तांदूळ भिजवून बॅटर फर्मेंट करून ज्या इडल्या तयार करतो ना त्या खाताना बऱ्याचदा घशामध्ये अडकतात, परंतु ह्या ज्या पिठापासून आपण इडल्या तयार केलेल्या आहे ना या खाताना अजिबात घशामध्ये अडकत नाही, एकदम सॉफ्ट असतात ज्याप्रमाणे डाळ तांदळाच्या इडल्या खाताना घशात अडकतात तशा ह्या इडल्या अजिबात अडकत नाही. एकदम मस्त ह्या इडल्या तयार होतात. जेव्हाही कधी इडली खाण्याची इच्छा झाली तर अजिबात डाळ तांदूळ भिजवण्याची आवश्यकता नाही. ह्या तांदळाच्या पिठाच्या इडल्यासुद्धा अतिशय मस्त तयार होतात. तर हे पहा काय मस्त ह्या इडल्या तयार झालेल्या आहे. अतिशय गुबगुबीत आणि पांढऱ्या शुभ्र जाळीदार ह्या इडल्या तयार झालेल्या आहे. ही इडली बनवण्याची सगळ्यात सोपी रेसिपी आहे. अजिबात जास्त झंझट नाही, मेहनत नाही किंवा कुठला जास्त पसारासुद्धा होत नाही. तर इडल्या पहा काय मस्त अशा तयार झालेल्या आहे. अगदी सहज डिमोल्ड झालेल्या आहे. या तुम्ही दिवसभर जरी ठेवल्या ना तरीही या अशाच मऊ आणि लुसलुशीत राहतात. तर हे पहा काय मस्त ह्या इडल्या तयार झालेल्या आहे. तर एकदा तरी ह्या बॅटर फर्मेंट न करता इडल्या ट्राय करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. आणि जी चटणी तयार केलेली आहे तर त्यासोबत तर अजूनच भारी लागतात. इडली बनवण्याची सगळ्यात सोपी रेसिपी आहे, तर एकदा तरी जरूर ट्राय करून पहा. तर हे पहा सर्व इडल्या मी डिमोल्ड करून घेतलेल्या आहे. मस्तच ह्या इडल्या तयार झालेल्या आहे. अतिशय गुबगुबीत जाळीदार तयार झालेल्या आहे. आता तोडून दाखवते, त्यावरून सुद्धा तुम्हाला अंदाज येईल की ह्या इडल्या किती मस्त ह्या तयार होतात. आता ह्या ज्या इडल्या बनवण्यासाठी जेवढं आपण साहित्य घेतलेलं होतं, म्हणजे जे प्रमाण घेतलेलं होतं ना, त्यामध्ये बरोबर 16 इडल्या या ठिकाणी माझ्या तयार झालेल्या आहे. म्हणजे साधारणतः 3 ते 4 जणांचा नाश्ता आरामात एवढ्या साहित्यामध्ये तयार होतो. तर आपल्या मस्त ह्या इडल्या आणि ही साऊथ इंडियन स्टाईल चटणी या ठिकाणी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. एकदा तरी जरूर ट्राय करून पहा, आवडल्यास नक्की लाईक करा आणि छान छान कमेंटसुद्धा करा. आता जर तुम्ही रेसिपी बघत बघत इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझ्या नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. यापूर्वीसुद्धा चॅनलवरती नाश्त्याचे अतिशय सोपे सोपे प्रकार मी अपलोड केलेले आहे, तर ते सुद्धा नक्की पहा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.